नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहतात Kayda Dot Com. आपल्यापैकी प्रत्येकालाच त्या ठिकाणी एखाद्या खातेदाराची मयत झाली, खातेदाराचा त्या ठिकाणी मृत्यू झाला की त्या खातेदारावरच्या नावावरची जमीन याच्याविषयी वारस नोंद कशी करायची हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. वारस नोंद कशी करायची, तर वारस नोंद कधी केली जाते? हिंदू खातेदार मयत झाल्यास हिंदू वारस कायदा एकोणीसशे छप्पन्न अन्वये असलेल्या वारसांची नावे वारस म्हणून त्या ठिकाणी लावण्याचा अधिकार त्या वारसांना असतो. वारस नोंद कोणत्या रजिस्टरमध्ये त्या ठिकाणी नोंदवावी? वारस नोंद रजिस्टर गाव नमुना सहा मध्ये या वारसाची नोंद त्या ठिकाणी केली जाते. त्यानंतर वारस नोंदीबाबत किती दिवसात अर्ज करायचा हे सुद्धा महत्वाचं आहे. खातेदार मयत झाल्यापासून तीन महिन्याच्या आत अर्ज करणं महत्वाचं आहे. तीन महिने हे लक्षात घ्या. वारस नोंदीबाबत अर्ज कोणाकडे करावा? संबंधित गावकारवार तलाठी याच्याकडे त्या ठिकाणी अर्ज करावा. अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी लागतील हे सुद्धा प्रत्येकाला माहिती पाहिजे. खातेदार मयत असल्याचा त्या ठिकाणी मयताचा पुरावा असतो. वारसाचे विहित शपथपत्र, शंभर रुपयाचा पेपरवरचा स्टॅम्प आणि तहसीलदार कार्यालयाच्या समोर त्या ठिकाणी तहसीलदारासमोर ते त्या ठिकाणी शपथपत्र करावं. खातेदाराचा मयताचा उतारा त्याला जोडावा. वारस नोंद त्या ठिकाणी करण्याकरता फी किती आहे हे सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं आहे आणि हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. तर वारस नोंदीकरता शासकीय फी नसून तलाठी मोफत नोंद करून देणे हे त्याचं कर्तव्य आहे. हे प्रत्येक नागरिकाने समजून घेतलं पाहिजे. वारसाचा नोंद आणि सातबारा अंमल केव्हा दिला जातो आणि हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी महत्वाचा असतो. अर्ज दिल्यापासून फेरफार रजिस्टरला नोंद मंजूर करण्याकरता पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. पंधरा दिवसापर्यंत सातबारा वारसाचा अंमल त्या ठिकाणी दिला जातो. पंधरा दिवसाच्या नंतर मुदतीत नोंद न केल्यास तलाट्याने पैशाची मागणी केल्यास आमच्याशी संपर्क साधा आणि तहसीलदारांना त्या ठिकाणी तक्रार द्या किंवा लाचलुचपत विभागाला सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता. इत्यादी गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. वारस नोंदीचा विहित अर्ज असतो, तो आपल्याला तलाट्याच्या नावानं करायला लागतो आणि गाव कामगार तलाठी त्यांचा सज्जा काय आहे, तालुका काय आहे, विषय मृत खातदाराच्या वारसाची नोंद हक्क अभिलेखात करण्याबाबत असा तो अर्ज त्या ठिकाणी दिला जातो. आणि मृत खातेदाराचे जेवढे काही वारस असतील त्यांना क्रमांक देऊन त्या ठिकाणी तो द्यावं असा त्या ठिकाणी हा संपूर्ण वारस नोंदीचा इतिहास आणि संपूर्ण प्रोव्हिजन आपण समजून घेतला.